ऋषभ कलकत्त्यामध्ये नोकरी करायचा. तो दर शनिवारी रात्री वर्धमानला यायचा. नवीनच नोकरी असल्यामुळे बायकोला आपल्या बरोबर तो ठेवू शकत नव्हता. त्याच्या लग्नाला 2 वर्ष झाली होती. तसंही अम्माने आधीच सांगितलं होतं, लग्नाचा अर्थ असा नाहीये की आल्यावर लगेच दुसरीकडे घेऊन जाशील. आता आमच्याकडेच राहू दे जरा, चालीरीती शिकून घेईल, नंतर घेऊन जा. रविवारचा दिवस होता. मॉली घरची साफसफाई करत होती. सासू पार्वतीचा आवाज आला, अगं सुनबाई, जरा ही लोणच्याची बरणी उन्हात ठेवून दे. बरणी तिच्या हातातून निसटली आणि फुटली. या गोष्टीवरून अम्माने तिला इतकं ऐकवलं की रडून रडून तिचे डोळे सुजून गेले. ऋषभ मॉलीला रडताना बघत होता, पण काही बोलायची हिंमत होत नव्हती. ती बिचारी सकाळपासूनच कामं करत होती. तिची नणंद रमा आली होती. रमा अम्माकडे बसून आपल्या आयुष्यातली दुःख सांगत होती. तितक्यात बाबा आले.
अरे कुठे आहेत घरातले सगळे? नाश्ता वगैरे काही मिळेल का नाही?
सगळे लोक उठून बाहेर आले.
खूप भूक लागली आहे, लवकर नाश्ता घेऊन ये.
आलेच घेऊन. सगळ्यांनी मिळून नाश्ता केला.
मॉली सकाळपासून काम करत आहे, आज जेवण बाहेरून मागवूया.
अरे काय बाहेरून मागवूयात, इतकं काय मोठं काम केलंय हिने. चला जाऊ द्या, मी बनवते. मी बनवते ना.
चल मॉली, आमच्याबरोबर मार्केटमध्ये चल, आईला बनवू दे जेवण.
पार्वती रुबाबात जेवण बनवायला गेलेली, पण इकडे सगळाच खेळ उलटा झाला. हो हो, जा जाऊन फिरा तुम्ही. मी आयुष्यभर बनवलं आहे, आता पण बनवेन.
मॉली, खरं तर मार्केटमध्ये जाणं एक कारण होतं. चल फिल्म बघायला जाऊया, थोडी शॉपिंग करून संध्याकाळी परत जाऊया.
अम्मा आणि रमाताईसाठी साडी घेऊयात. शॉपिंग करता करता त्यांना खूप उशीर झाला. आज तर माझी वाट लागणार आहे.
मला एकच तर रविवार मिळतो तुझ्याबरोबर वेळ घालवण्यासाठी. इतक्या लांबून धावत पळत येतो आणि तू आहेस जी दिवसभर स्वयंपाक घरात बिझी असतेस.
दोघांनी पूर्ण दिवस एकत्र घालवला आणि संध्याकाळी परत आले तेव्हा अम्माचा राग गगनात पोहोचला होता. तुम्हाला घरी यायची गरजच काय होती? थोडा वेळ अजून फिरायचं. मला काय कळत नाही का? माझ्या मुलीच्या येण्याने तुमचं काम वाढतं ना. अम्मा, मी एकटी तर कुठे जातच नाही. तुम्हाला जे बोलायचंय ते तुमच्या मुलाला का नाही बोलत तुम्ही? मॉली आपल्या खोलीत निघून गेली. ऋषभ, तुझ्या बायकोला बाहेर फिरण्याचा इतकाच शौक आहे तर यावेळी तू तिला इथून घेऊन जा. मला नाही तुमचे हे सगळे चोचले सहन होणार.
आई, इतकी चिडली का आहेस? पुढच्या वेळी येईन तेव्हा घेऊन जाईन.
मॉली खोलीत जाऊन खूप रडत होती.
अगं मॉली, रडतेस का? पुढच्या वेळी जेव्हा येईन तेव्हा तुला घेऊन जाईन माझ्याबरोबर. आता शांत हो ना.
ऋषभ, मी घाबरते की तू गेल्यानंतर काय होईल माझं. अम्मा मला थोडा वेळ सुद्धा शांतपणे जगू देत नाही. पार्वतीच्या चेहऱ्यावर अजूनही राग होता. ऋषभने तिच्या आणि रमासाठी आणलेली साडी तिच्याकडे दिली. आपल्या बायकोसाठी पण साडी घेतली असणार ना? ती तर आम्हाला दाखवली सुद्धा नाही.
आई, इतके पैसे नाही कमवत मी. तुला काय वाटतं मी तिला साडी घ्यायला गेलो होतो? आई, तिला येऊन 2 वर्षांपेक्षा जास्त झाली आहेत. त्या बिचारीने कधीही या घराबाहेर पाऊल नाही ठेवलं. एक दिवस घेऊन गेलो तर इतकं चिडायला काय झालं तुला?
मग घेऊन जात जा ना, कोण नाही म्हणतंय. ऋषभला वाद वाढवायचा नव्हता. तो आपल्या खोलीत निघून गेला. अम्माचा राग शांत पण झाला नव्हता की एक दिवस मॉलीच्या माहेरून तिचे बाबा तिला घ्यायला आले. तिच्या आईचं ऑपरेशन होणार होतं. हो हो, घेऊन जा तुमच्या मुलीला. हवं तितके दिवस तुमच्याकडेच ठेवा, आम्हाला गरजच नाहीये. अम्मा, तुम्ही काय इतक्या चिडला आहात? मी 2-4 दिवसात परत येईन. जा ना, कोणी थांबवलंय? तितक्यात ऋषभचे बाबा तिकडे येतात आणि गोष्टी सांभाळून ते म्हणतात,
सुनबाई तुझा इथे मी सांभाळून घेतो.
मॉली आपल्या बाबांबरोबर निघून गेली. शनिवारी जेव्हा ऋषभ आला तेव्हा, तुझी बायको तिच्या माहेरी गेली आहे, मी तर नाही पण म्हटलं होतं.
ठीक आहे आई, बाबांनी सांगितलं होतं.
ऋषभ सोमवारी परत निघून गेला. अम्मा दिवस रात्र याच विचारात असायची की कशी सुनेपासून सुटका होईल. 4 दिवसानंतर जेव्हा मॉलीचे बाबा तिला सोडायला आले तेव्हा, इतक्या लवकर का आलीस? अजून काही दिवस आईची सेवा केली असतीस. अम्मा, मोठी बहीण आली होती म्हणून मी निघून आले. मॉली आल्यावर लगेच घरातल्या कामांना लागली. तेव्हा पार्वती तिला एक फोटो दाखवत म्हणाली, हा फोटो तुझ्या खोलीत पडला होता. मी ऋषभला तर नाही दाखवला, पण तुला विचारते, कोणाचा आहे हा फोटो? मॉली पूर्णपणे घाबरून गेली. त्या फोटोमध्ये ती तिच्या कॉलेजमध्ये शिकणाऱ्या रवीबरोबर होती. तिने विचार केलेला वेळ बघून ऋषभला सांगेन, पण हा तर अनर्थ झाला. अम्मा, हा फोटो ऋषभने बघून फेकून दिला होता. तिने सरळ खोटं सांगून टाकलं. रविवारी जेव्हा ऋषभ आला, अम्माने त्याला फोटो देऊन सांगितलं, तुला माहीत होतं या फोटोबद्दल, तरीही तू या चरित्रहीन बाईसाठी माझ्याशी भांडतोस, लाज नाही वाटत? अरे कसा पुरुष आहेस तू? ऋषभने फोटो बघून लगेच फाडून टाकला आणि म्हणाला,
आई, तुला काय हवं आहे? हिला हिच्या माहेरी सोडून येऊ? फोटोच तर काढला आहे, त्यात काय चुकीचं केलंय? कॉलेजच्या दिवसात अशा बऱ्याच गोष्टी होत असतात.
हो, मला हेच हवं आहे. जेव्हा काही दिवस तिकडे राहील तेव्हा हिचं डोकं ठिकाणावर येईल. मॉलीने हे ऐकून पार्वतीचे पाय धरले.
अम्मा, असं नका बोलू. बाबा कुठेही तोंड दाखवायच्या लायक नाही राहणार. आम्ही तरी कोणाला तोंड दाखवायच्या लायक राहिलो?
तू आत्ताच्या आत्ता सामान बांध, आपण आत्ता निघूया. माझी आई तुला इथे नाही राहू देणार.
मी माहेरी नाही जाणार. यापेक्षा तर मी माझा जीव देईन.
आईला तर हेच सांगावं लागेल की तू माहेरी चालली आहेस आणि आपण लखनौला जाऊया.
मॉलीच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. मी खरं तर त्या फोटोबद्दल तुला सांगणार होते, पण योग्य वेळच नाही आली. अम्माशी मी खोटं बोलले होते.
मला पहिल्यापासून माहीत होतं की तुला या मुलाशी लग्न करायचं होतं, पण दुसऱ्या जातीचा असल्यामुळे तुझे आई बाबा लग्न करून द्यायला तयार नव्हते. तुझ्या बाबांनी मला आधीच सांगितलं होतं. चल लवकर चल, उशीर नको व्हायला.
मॉली आणि ऋषभ लखनौला निघून गेले. अम्मा आनंदित होती की मुलाने तिचं ऐकून सुनेला माहेरी सोडलं. काही महिने ऋषभ सुट्टीत घरी आला नाही. काही दिवसांपासून बाबांची तब्येत खराब झाली होती, तर अम्माने पत्र लिहून कळवलं. ऋषभ आला आणि बाबांना आपल्याबरोबर घेऊन गेला.
अरे बाळा, याच काळजीत मी आजारी पडलो की सुनबाई किती दिवस आपल्या माहेरी राहते. एक स्त्री दुसऱ्या स्त्रीचे शत्रू असते. तू खूप चांगलं केलंस जे तिला इकडनं घेऊन गेलास.
बाबा, मी काहीही करून अम्माला खुश नाही ठेवू शकले.
बाळा, काही लोक फक्त आपल्याबद्दलच विचार करत असतात. त्यांना मुलं, मुली किंवा इतरांच्या सुखदुःखाची काहीही पडलेली नसते. त्यांना खुशी फक्त स्वतःला खुश ठेवण्यातूनच मिळत असते. पार्वती त्याच लोकांमधली होती.
बाबांचे उपचार झाले आणि ते परत आले. तर
मी तर एकदम ठीक झालो आहे. आता सुनेला बोलाव, किती दिवस माहेरी राहील?
काही गरज नाहीये, तिला तिकडेच राहू दे. दुसऱ्याच दिवशी मॉलीचे बाबा काहीतरी कामाने आले होते, तर ते भेटायला आले. आता नाक घासत म्हणतील, तुमच्या सुनेला घेऊन जा. पण मी सुद्धा काही कमी नाहीये, खूप ऐकवेन त्यांना.
मौली कुठे दिसत नाहीये. हो, आता ती इथे नाही राहत. ऋषभचे खाण्यापिण्याचे हाल व्हायचे म्हणून तो घेऊन गेलाय तिला.
पार्वतीने ऐकल्यावर तिला धक्काच बसला. आपल्या घरातच इतका मोठा धोका मिळाला. ते गेल्यावर अशा मुलापेक्षा तर हे बरं होतं की मीच निपुत्रिक राहिले असते.
तुझ्यासारख्या बाईबरोबर असंच झालं पाहिजे. मुलाचा संसार उद्ध्वस्त करायला तू काहीही कमी ठेवली नव्हतीस. जेव्हा तुझ्या मुलीने पळून जाऊन लग्न करायचं ठरवलं होतं तेव्हा कुठे गेली होती तुझी इज्जत? बोल ना. नशीब समज की तिला सुनेने ऐनवेळी समजावून सांगितलं होतं.
मागून ऋषभ आणि रमा पण आले होते. पार्वतीची सगळी मस्ती संपली होती. तिचं डोकं शर्मेने खाली गेलं होतं.
रमा एक विधवा होती, जिच्या नवऱ्याला वारून 2-3 वर्ष झाली होती. रमा टेलरिंगचं काम करून कसंबसं आपलं घर चालवत होती.
ताई, हा माझ्या आवडीचा रंगाचा कपडा आहे. तुम्ही ह्याला खूप चांगल्या रीतीने शिवा. हा हा मीना, तसा शिवीन जसा तुला आवडेल, पण शिलाईचे 200 रुपये होतील. बाप रे बाप, 200 रुपये? ताई, हे तर खूपच जास्त आहेत. तुम्ही एक काम करा, 150 रुपये घ्या ना. ठीक आहे. रमाने काम घेतलं. रमाला एक कपडा शिवण्यामध्ये पूर्ण दिवस निघून जायचा. तेव्हा कुठे ती 100-200 रुपये कमवायची. पूर्ण मिळून महिन्याभरामध्ये रमा 5000 रुपये कमवायची, ज्यामधून 2000 रुपये घराचं भाडं आणि 2000 रुपयांचं घरचं राशन यायचं. आणि राहिलेल्या 1000 रुपयामधून रमा प्रत्येक महिने कृष्णाची शाळेची फी भरायची. आई, आपल्याकडे तर पैसे वाचलेच नाही. काहीच हरकत नाही. कृष्णाची शाळा घरापासून 4 किलोमीटर दूर होती आणि कृष्णाला इतक्या दूर पायी यावं लागायचं. कृष्णा रोज सकाळी 7 वाजता घरातून निघायचा. तेव्हा कुठे तो शाळेत वेळेवर पोहोचायचा आणि संध्याकाळी शाळा 5 वाजता सुटायची. पण 4 किलोमीटर चालण्यासाठी कृष्णाला 1.5 तास लागायचा, म्हणून तो घरी 6:30 वाजता पोहोचायचा. कृष्णा मेहनती होता आणि त्याला अभ्यास करायलाही आवडायचं.
मला कोण सांगेल की सुवर्णमंडळामध्ये एकूण किती ग्रह आहेत?
पूर्ण क्लासमध्ये फक्त कृष्णाच असा होता जो सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यायचा.
कृष्णा सांग.
सूर्यमालिकेमध्ये 9 ग्रह आहेत. Mercury, Venus, Earth, Mars, Jupiter, Saturn, Uranus, Neptune आणि प्लुटो.
खूपच छान कृष्णा. सगळ्यांनी कृष्णासाठी टाळ्या वाजवा.
एके दिवशी कृष्णाच्या शाळेमध्ये एक अनाउन्समेंट झाली.
तुमच्या सर्वांसाठी एक महत्त्वाची सूचना आहे. पुढच्या मंगळवारी शाळेमध्ये एक प्रश्नमंजुषा होणार आहे आणि जी कोणी ही प्रश्नमंजुषा जिंकेल त्याला एक चमचम करणारी खूप सुंदर सायकल मिळेल.
सायकलचं नाव ऐकून कृष्णाच्या डोळ्यांमध्ये चमक आली.
आज जेव्हा कृष्णा आपल्या घरी परतला तो तो पुस्तकं उघडून बसला. काय झालं कृष्णा, परीक्षा जवळ आली आहे का? नाही आई, मंगळवारी क्विज कॉम्पिटिशन आहे, मी भाग घेतलाय आणि जर का मी जिंकलो तर मला नवीन सायकल पण मिळेल. अच्छा, मग हे सगळं सायकलसाठी आहे. ठीक आहे, पण पहिले तोंड हात पाय तर धू आणि काही खाऊन घे आणि मग जेवढं पाहिजे तेवढा अभ्यास कर. आणि मग एक आठवडाभर कृष्णा अभ्यास करतच राहिला. त्याची आई रमा त्याची मेहनत बघत होती आणि तिने देवाजवळ प्रार्थना केली, हे देवा, कृष्णाची मेहनतीला फळ दे. आणि मंगळवारी रमाने कृष्णाला टिळा लावला आणि त्याला दही साखर पण चारली. आई, खूपच लवकर माझी नवीन सायकल येणार आहे. हा हा, येईल. ह. कृष्णा क्विज कॉम्पिटिशन मध्ये पोहोचला.
जो सगळ्यात सुरुवातीला बेल दाबेल तो उत्तर देईल. प्रश्न पहिला, सोडियम क्लोराईडला सामान्य भाषेमध्ये काय नावाने ओळखतात? कृष्णा सांग.
सर, मीठ.
पुढचा प्रश्न.
अशा प्रकारे अनाउन्सरच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कृष्णाने दिलं. कृष्णा खूप खुश होता.
आणि आजच्या या प्रश्नमंजुषेचा विजेता आहे सगळ्यांचा लाडका कृष्णा.
सगळ्यांनी कृष्णासाठी टाळ्या वाजवल्या आणि कृष्णा आपली पहिली सायकल मिळवून खूप खुश होता. कृष्णा आपली सायकल घेऊन घरी पोहोचला. आई, आई, बघ ना माझी नवी सायकल. अरे वा! दोघे खूपच खुश होते. दुसऱ्या दिवसापासून कृष्णा आपल्या नवीन सायकलीवरून शाळेत जायला लागला. आता त्याला पहिल्यापेक्षा कमी वेळ लागायचा घरी पोहोचायला. काही दिवसानंतर कृष्णा आपल्या सायकलवरून घरी परततच होता की तेव्हा त्याला रस्त्यामध्ये त्याला एक माणूस पडलेला दिसला.
अरे माझी कंबर, त्या गाडीवाल्याने तर मला मारूनच टाकलं.
छोट्या कृष्णाने आपली सायकल स्टँडला लावली आणि तो त्या माणसाच्या मदतीला गेला. कृष्णाने त्या माणसाला पाणी पाजलं आणि जेव्हा त्याने आपल्या सायकलकडे परतून पाहिलं तर त्याची सायकल गायब होती. अरे, माझी सायकल, माझी सायकल कुठे गेली?
कृष्णा आपल्या सायकलीला इकडे तिकडे शोधत होता, पण सायकल त्याला कुठेच नाही भेटली. तो तिकडेच रस्त्यावर बसून राहिला. तेव्हा त्याला एक आवाज ऐकू आला.
तू आपली सायकल शोधतोयस ना?
कोण आहे? कोण बोललं?
मी आहे. मी बोलणारा एक माकड आहे. मी तुला तुझी सायकल वापस मिळवून देऊ शकतो, पण या बदल्यात तुला मला जेवण द्यावं लागेल.
ठीक आहे, मी तुला नक्की जेवण चारेन, पण मला माझ्या सायकलीपर्यंत पोहोचव.
ठीक आहे.
बोलणाऱ्या माकडाने कृष्णाला एका दरोडेखोराच्या अड्ड्यावर घेऊन गेला.
मी तिथे जाऊन तिथे काही तमाशा करतो, तोपर्यंत तू तुझी सायकल काढून घे.
ठीक आहे. आणि त्या माकडाने मोठ्या माणसाच्या पोटावर उडी मारली.
काय रे जाड्या, अजून किती खाशील? तुला तर मी आता अद्दल घडवतो. अरे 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 थांब थांब, अरे माझं पोट. छोटू पकड याला. अरे अरे पकड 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 याला पकड.
छोटूलाल आणि मोटूलाल इकडून तिकडून त्या माकडाला पकडण्यासाठी धडपड करत होते आणि कृष्णाने आपली सायकल पळवली. याच्यानंतर कृष्णाने आपली सायकल आणि त्या बोलणाऱ्या माकडाला घेऊन घरी आला. त्याने आपल्या आईला सगळी गोष्ट सांगितली. आई, ह्याने मला माझी सायकल परत मिळवून दिली. आजपासून आम्ही दोघे दोस्त आहोत. काय आपण ह्यांना रोज जेवायला देऊ शकतो का? हां, का नाही? आणि त्या दिवसापासून कृष्णा आणि ते बोलणारं माकड चांगले मित्र बनले.